काय झालंय आता, रंगभूमी हळूहळू काट टाकते, वेगळ्या पद्धतीने येते, पण त्याच वेळेला काही गोष्टी आहेत ना, काय तुम्ही प्रयोग करा त्या चांगले प्रयोग अपील व्हायला पाहिजे. पुन्हा एकच गोष्ट सांगेन, समोरच्या माणसाला ते कथानक कळलं पाहिजे. ज्यावेळेला आपल्याकडे न नाट्य आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी आल्या ना, तिथे मग लोकांना काय म्हणायचं, कबीराचं काय झालं तर कोणालाच कळलं नव्हतं किरण नगरकरांच्या कबीराचं काय झालं. त्याच्यामुळे मग ती माणसं कन्फ्युज होतात. एकदा कळलं ना तुम्हाला, तुमचा मॅड सखाराम कळणार आहे. अधिक केव्हा कळेल, ज्या वेळेला त्यांनी ओरिजिनल सखाराम पाहिलेला असेल तर मॅड सखाराम अधिक कळायला लागेल. पण तुझं मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे की तू वेगळ्या पद्धतीने ते मांडायचा प्रयत्न केला. सुनील जाधव छान पद्धतीने काम करतोय, सगळं काय आहे. आणि ते तर ते आत्ता ऍक्टिंग स्टाईल बदलली, खूप आपण नॅचरल काम करायला लागलो, कारण पूर्वीचा पद्धत राहिली नाही. आता तर आणखीनच वाट लागलेली आहे असं मला वैयक्तिक, सगळेजण इथला माईक घेऊनच करतात, त्यामुळे आवाजाचं प्रोजेक्शन राहिलेलं नाही. जसं तुम्हाला सांगतो की सगळ्या गोष्टी आहेत त्या पोहोचल्या पाहिजेत. हा जरी बंद असेल तरी माझा आवाज तिथपर्यंत पोहोचलाच पाहिजे. तो जर पोहोचत नसेल तर हे काही अर्थ नाही काय त्याला. काय होतं माहितीये का, आम्हाला स्वगत लिहिता येत नाही. मग स्वगत हा कृत्रिम प्रकार आहे. अरे असं नाहीये, तुम्ही स्वगत छान पद्धतीने लिहा ना, ती छान पद्धतीने पेश करा. आता बघा, बऱ्याच लोकांनी मला काय होतं की बऱ्याच वेळेला काही झालं ना की आपल्याला होल्ड करतात लोक, जरा कुठे काय झालं की तुला काय वाटतं सांग, तू या क्षेत्रात आहे, काय आहे नटसम्राट नाटक या काय कसं वाटलं, नानाने काय काम केलं, सॉलिड हे आहे ते असं, मग आपण अजून पाहिलेलं नाही वगैरे. मग मी शांतपणे विचार करतो आणि सांगतो की बाबा एक गोष्ट लक्षात ठेवा तुम्ही, जिथे जिथे विक्रम गोखलेंना दाद मिळालेली आहे ते विवा शिरवाडकरांचे डायलॉग्स, जिथे जिथे आहेत ते विवा शिरवाडकरांचे डायलॉग. विवा शिरवाडकरांचे डायलॉग तुम्ही नंतरच्या नटसम्राटमधनं कट केलेत, नाटक चाललं का नाही? आत्ता मी सांगतो, आता काय घोळ झालेला आहे, एक शांतपणे विचार करायचा झाला तर सुबत्ता वाढली, माणसांकडे चांगले पैसे आले. पूर्वी माणसं फक्त कोकणात लाल एसटीने जायची, आता बघा स्वतःच्या गाड्या आल्या, सगळ्या काय आल्या, आणि माणसं छोटे छोटे ग्रुप करून नाटकं बघायला झाली. पण बऱ्याच लोकांचं म्हणणं असं आहे, त्या दिवशी मी माझ्या बिल्डिंगमधल्या एक 7-8 75-80 वर्षांच्या महिला आहेत, तर मला ते खूप इंटरेस्टिंग वाटलं. ते आता एन्जॉय करायला लागले लाईफ. ते मध्ये जातात, मग हिची बर्थडे पार्टी आहे म्हणून आम्ही करून आलो, हे करून आलो, ते करून, नाटकं बघतात, मध्ये जाऊन ग्रुप करून नाटकं बघतात. म्हटलं अरे वा छान. ते ती बाई, आणि मी सगळ्यांशी बोलतो बरं का, तू बघितलं असेल तर मला नेहमी माफ कर, मी मोठ्यांच्यात नाही रमत, मी लहान लोकांच्यात जास्त रमतो. काय रे कसं मिळतं तुम्हाला, मग काय करता तुम्ही, म्हणून सेट देखील मी ND स्टुडिओला गेलो ना तर तिथे विटीचा सेट लागलेला असायचा, तर तुम्ही असा नाही बघायचो, तुम्ही मागणं बघायचो, तर ते ठेंगणे लावलेले वगैरे असायचे, आईला असं आहे काय, बाहेरून काहीतरी वेगळं दिसतं ते, असं आहे. म्हणजे मी नेहमी सांगतो की तुम्ही ते जाणता राजा समोर न बघताना ते मागणं बघा, मग तो मेकअप पण किती करतो, कारण फ्रॅक्शन ऑफ सेकंड मध्ये ते करून तुम्हाला ती जागा गाठायची असते. तो मागचं नाटक खूप इंटरेस्टिंग आहे, ते तुम्ही बघा. तर आता त्या बायकांशी बोलताना ते म्हणाले, पूर्वीसारखी नाटकं नाही राहिली हो आता. म्हटलं म्हणजे पूर्वीसारखी म्हणजे कशी? बघा ना, ते अश्रूंची झाली फुले, रायगडाला जेव्हा जाग येते, अखेरचा सवाल, बॅरिस्टर, संध्या छाया. म्हटलं अहो आता बदललं ना सगळं. म्हटलं आलं माझ्या लक्षात आलं तुमच्या, तुम्हाला काय म्हणायचं, तुम्हाला कथानक लागतं, तुम्हाला कथानक कळेल असं लागतं. मी एक काम करेन, तुम्ही आता नवीन आलेलं हे बघितलं का, नकळत सारे घडले बघितलं का? तुम्ही बघा आणि तुम्हाला जर ते पसंत पडलं ना तर मला सांगा, मग मी तुमच्या आवडीची नाटकं सांगेन. तर मध्यंतरी मी स्टेट कॉम्पिटिशनला गेलो, त्यावेळेला देखील सर नाटक होतं कोणतं, वाघोई दुर्वांची जोडी, साहित्य संघात स्टेट कॉम्पिटिशनला आलेलं होतं फायनलला. ते आले सगळे मंडळी, अरे हाऊसफुल नाटक, हाऊसफुल नाटक. आणि बाळासाहेबांचं आम्ही बघितलं होतं, बाळासाहेबांचं आम्ही बघितलं होतं, असं ते सगळं झालं. पण आता काय आहे, एक पिढी जी आहे ना राहिलेली, ती सगळी 60-70 अशा पिढीची आणि ते अजूनही नॉस्टॅल्जिक म्हणून तेच बघतात. म्हणजे गाणी जरी झाली तरी आता यापैकी बऱ्याच लोकांना विचारलं नवीन गाणं सांगा, तो का अरिजित सिंग का काय ते, तर तो म्हणाला नाही नाही, आपण ते मगाशी गाणं लागलं तू प्यार का साथी, ते इथपासून म्हणते ते असंही म्हणते मनातल्या मनात. अरे बरं, घायल मन का पागल पंछी उड़ने को बेकरार, उड़ने को बेकरार, म्हणजे सगळ्यांना माहिती असेल ते सगळ्यांना. तर ते जे जुने आहेत ना ते नॉस्टॅल्जिक आहेत आणि ते त्यांना त्याच प्रकारचे आहेत. मला तर वैयक्तिक सांगतो, नवीन गाणी कोण म्हणायला लागलं ना की गोळ्या घालून मारावंच वाटतं. जरा ते जरा हे आहे खूप, शूटिंग करून ठेवू नका, नाही तर मला उद्या गोळ्या घालून मारतील. पण मला माहित आहे आजही मी त्याच याच्यात असा बाल बाल जानी दिल की बात, ते सगळं उजाला वगैरे. आणि काय होतं माहिती काय, मी गाणी सुरू झाली ना की सगळं आठवायला लागतं. दांडी मारून बघितलेला पिक्चर कोणता, मग 1 रुपया 5 पैशात पहिले, 1 रुपया 5 पैसे, 1 रुपया 65 पैसे आणि 2.25 रुपये बाल्कनी, एक 5 15-15 पैसे बाबा द्यायचे. 7 दिवसाचे पैसे झाले ते आम्ही छबिलदाससाठी झाले. छबिलदासला कोहिनूरला जायचो. एक दिवशी एका म्हाताऱ्याने मला पकडलं, बरं काय रे दांडी मारून आला असता, ते पुस्तक होती ते, त्यांना घाबरून हो बस इथे कुठली शाळा, छबील, मी देखील छबिलदास आहे, चल चहा पी आणि असे पिक्चर बघायचे असं म्हणून दिला तुला ब्रेक परत. ते म्युझिक सगळं आठवतं बघा तुम्ही, आठवतं का नाही? आठवतं का नाही?
बँडवाला असल्यामुळे हे करायला येत नाही, कारण बँडवाला आहे ना मी, असं आहे. इंटरेस्टिंग लावा सर.
मला वाटतं आपण असंच बोलत राहू आणि.